लोकसभेची निवडणूक आहे. अमोल कोल्हेच्या सारखा एक उत्तम उमेदवार ज्याचा नावलौकिक संबंध देशामध्ये आहे. आज अभिमान वाटतो त्याचा. कशासाठी अभिमान वाटतो? एक जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं पोरगं ज्या वेळेला या देशातला परकीयांच्या राजवटीमध्ये, मोगलांच्या राजवटीमध्ये सगळा समाज स्वत्व विसरल्यासारखा झालेला होता, स्वतःची शक्ती, स्वतःचा अभिमान याची जाण त्याला नव्हती, त्यावेळेला आपल्या सौंदर्यांना संघटित करून त्या स्वत्व विसरलेल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं एका राज्याची उभारणी त्यांनी केली. आणि ते राज्य अनेक या देशामध्ये राज्य घेऊन गेली. कधी मोगलांचं राज्य झालं, कुठं चंद्रगुप्त मौर्याचं राज्य झालं, कुठं देवगिरीच्या यादवांचं राज्य झालं, पण शिवाजी महाराजांचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य झालं नाही. हिंदवी स्वराज्य, रयतेचं राज्य. आणि म्हणून रयतेचं राज्य उभं करण्याचा इतिहास ज्यांनी या देशामध्ये घडवला आणि सामान्य माणसाच्या तो स्वत्व ज्यांनी जागं केलं, त्या शूरवीराचा, त्या संभाजी राजाचा वेळ प्रसंगी जीव द्यायचा, प्राण द्यायची वेळ आली तरी स्वाभिमानाची तडजोड केली नाही. ही मर्दुमकी गाजवणारा संभाजी महाराजांचा सारखा राजा हा तुमच्या माझ्या सगळ्यांच्या अभिमानाचा घटक आहे. आणि त्यांचा जीवन समाजाच्या समोर मांडणारा, नव्या पिढीच्या समोर हा स्वाभिमानाचा इतिहास मांडण्याची जबाबदारी ज्यांनी घेतली आणि एक नवी पिढी स्वाभिमानी तयार करण्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या डॉक्टर झालेल्या व्यक्तीने घरादारात असलाच पाहिजे. आणि म्हणून आम्ही जाणीवपूर्वक निकाल घेतला. त्यांची तयारी नव्हती. मी सांगितले चालायचं ना, उभं राहायचं. शिरूर तालुक्यात मला उमेदवार तुम्ही पाहिजे. कारण मी बघतोय की गप्पा मारणारे फार लोक इथं आहेत, काही सांगतात. विमानतळ काढायचा होता इथं, पुणे जिल्ह्यात विमानतळ होतं, त्याची गरज होती, विकास झाला असता. आमच्या शेतातला माल जगाच्या बाजारपेठेमध्ये पाठवायची व्यवस्था त्या ठिकाणी करायची होती. एक दिवशी मला सांगितलं अधिकाऱ्यांना, विमानतळ काढायला तुम्ही या पुणे नाशिक रस्त्यावर खेड आंबेगावच्या परिसरामध्ये आज तुम्ही काही करायचं म्हणता, पण तिथे विरोध आहे लोकांचा. लोकांना मी बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली, चांगली किंमत देतो म्हणजे, जागा देतो म्हणजे, व्यवसायाची परिस्थिती निर्माण करतो म्हणजे, लोकांचा काही फारसा तणाव नव्हता. आणि एक दिवशी वाचलं की या भागातल्या खासदारांनी विरोध केला.
खासदारांना बोलून घेतलं, म्हणजे शिवाजीराव, आपल्या जिल्ह्यात विमानतळ होतोय, शेतकऱ्यांचा माल जाईल, आजूबाजूला कारखानदारी आहे, त्या कारखानदारीत तयार होणारा माल जगाच्या बाजारपेठेमध्ये जाईल, पुणे जिल्ह्याचं नाव जगाच्या बाजारपेठेमध्ये एक उत्तम शेती माल तयार करणारा म्हणून होईल, त्या विमानतळाला विरोध करायचा नाही. हो म्हणजे झालं पाहिजे. मी फोन करून सांगितलं विमान कंपनीच्या लोकांना, काय काळजी करू नका, शिवाजीरावांचा पाठिंबा आहे. 15 दिवसांनी पुन्हा विमानाचे लोक आले. म्हणजे साहेब तुम्ही सांगितलं खरं, पण खासदार काही तयार होत नाही. माझ्यापाशी एक सांगतात, तिथे एक सांगतात. पुण्यामध्ये पत्रकारांनी विचार तर सांगतात नाही नाही विमानतळ झाला पाहिजे. अरे काय ही वागणं, ही वागणं शोभतं खासदाराला? ज्या खासदाराला आपल्या भागाच्या भरवशासाठी नव्हे तर सबंध ज्या लोकांच्या मदतीनं आपण आज संसदेमध्ये गेलो त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करण्याच्यासाठी ज्या कार्यक्रमाची उपयुक्तता आहे त्याला विरोध करण्याची भूमिका घेतात. बाबासाहेब कल्याणींना मी स्वतः त्यांच्याशी बोललो होतो. इथं मोठ्या प्रमाणात जमीन घेऊन कारखानदारीचं स्वप्न होतं, नाही मदत त्याला केली. ही गोष्ट माझ्यासारख्याला पसंत नाही आहे. लोकप्रतिनिधींनी सतत विकासाचा विचार केला पाहिजे, नव्या पिढीला काम कसं द्यायचं याचा विचार केला पाहिजे, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या मालाला किंमत कशी द्यायची याचा विचार केला पाहिजे. याच्या एकाही गोष्टीच्यासाठी ज्या व्यक्तींनी लक्ष केंद्रित केलं नाही त्यांच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही. हा निकाल उद्याच्या 29 तारखेला तुम्हाला घ्यायचा आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो की अमोल कोल्हेंच्या पाठीशी मी काय दिलीपराव काय पूर्ण ताकदीनं उभं राहू आणि या भागातला कोणताही प्रश्न, कसलाही प्रश्न तुम्ही देशाच्या त्या ठिकाणी आणा, देश पातळीचा तुमचा प्रश्न हा सोडवण्याच्या संबंधीची काळजी अमोल काळे घेतील आणि त्यांना काही अडचणी आल्या तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, तुम्ही काही चिंता करू नका. अहो एवढा मोठा देशाचा प्रधानमंत्री जाहीरपणाने सांगतो की शरद पवारांच्या बोटाला धरून मी या राजकारणात आलो, तुम्हाला काय चिंता करायची दिल्लीमध्ये, आणि म्हणून तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त मोठ्या मताने घड्याळाच्या पुढचं बटन दाबा, मताचा विक्रम करा आणि एक उत्तम उमेदवार तुम्ही दिला याच्याकडे सबंध पार्लमेंटचं लक्ष राहील याची काळजी घ्या, हे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, डॉक्टर अमोल कोल्हे यांचा. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार, आभार, आभार.